जानू, एक गाणं म्हण ना.
गाणं?
हम्म.
अहो, कुठलं गाणं म्हणू?
तो गाणं म्हणल्यावर लय, म्हणताना लय भारी दिसते अगं, रोमॅन्टिक दिसते.
खरं? कशी दिसते सांग.
तुझ्या गालावर लब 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 येते आणखी म्हणताना.
हो, खोटं बोलू नका.
आता काय करावं?
मला काही गाणंच येत नाही म्हणायला, तुम्ही काय तर म्हणू नका.
याला कौतुक करावं तर असंच आहे बाबा, अवघडच आहे.
म्हणू का?
म्हण.
तू प्यार है किसी और का, तुझे चाहता कोई और है.
हे काय गाणं म्हणते? तुला गाणं रोमॅन्टिक म्हणायला सांगितलं, हे असलं काय दर्द बरे?
रोमॅन्टिक? अहो, मला तसलंच गाणं येतं.
दर्द बरे गाणे म्हणायला लागली.
हाय ना तू प्यार किसी और का?
नाही, मी तुझाच आहे, मी नाही कोणाचा प्यार आणि यार.
तरीच तुम्ही असं हो का हो का दुसऱ्यांच्याकडे बघता का?
आता देवाना डोळं दिले तर म्हणल्यावर बघणार माणूस समोर आल्यावर, त्याचं काय असतं एवढं?
समोर न आल्यावर तुम्हाला सांगते, मग आम्ही असं समोर न बघितलं तुम्हाला कशी जळजळ जळजळ होते?
बघायचं नसतं, आपल्या नवऱ्यावर प्रेम करायचं फक्त.
मग तुम्ही स्वादूची माळ घातली इथपर्यंत मेमटा पातून.
मी आमटापर्यंत नाही, हितवरच घातली, गळ्यापस्तूरच आहे.
हा, कुठंपर्यंत? अहो, तसं करू नये. हं? बरं, दुसरं गाणं म्हणून लावते मी.
आता जर तसलं गाणं म्हणली, तुला सांगतो कसं आहे ते. दर्द बरे म्हणायचं नाही ना, काय नाही, जखमी दिल फोड आला त्या गाण्याला तसल्या. चांगलं म्हण जरा रोमॅन्टिक, जेणेकरून मला आणखी तुझ्यावर प्रेम वाढावं असं गाणं म्हण.
अहो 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 धनी.
हा.
अहो, मी चांगलं गोड गोड गाणं म्हणते आता.
हा, गोड गोड म्हण, जेणेकरून माझ्या आतून उफाळून आलं पाहिजे प्रेम, इतकं आलं पाहिजे की ती सांडलं पाहिजे खाली, एवढं भरायला सुद्धा आलं नाही पाहिजे कोणाला. तरी लोकांनी म्हण टाका मका पाहिजे पाहिजे आलं याचं एवढं कसं प्रेम आलं, एवढं कसं प्रेम आलंय अशी म्हणली पाहिजे.
हं.
हे असलं जर म्हणली ना, मला झोप येईल जागेवर.
हं. हा, बर.
नान.
सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा तुझा मला प्यार पाहिजे.
हम्म. हम्म.
सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा तुझा मला प्यार पाहिजे. फिरायला गाडी आणि छोटासा बंगला आणि सारा परिवार पाहिजे, आणि सारा परिवार पाहिजे.
आता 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 असं गाणं म्हणल्यावर बरं वाटलं जीवाला.
आता कसलं गाणं?
बघ बरं, आता मला आजचं जेवणच नको.
आता घ्या मग पैंजण. आता घ्या सोन्याचं झुमका. ते तुम्हाला गाणं म्हणून लावलं ना मी.
त्यासाठी गाणं होतं बाई.
हा.
मी म्हणतोय माझ्यावर प्रेम एवढं कसं उफाळून आलंय म्हणलं तरी.
अहो, घ्या की हो.
घेऊ की ग बाळा, घेऊ घेऊ, येऊ दे की ही तरी.
कवा घेणारा? तुम्ही मला आहे ना घेतलं म्हणताय ना, घेतो म्हणलं ना, ह्यातच मला मिळायला आहे ना तुम्हाला काय. आता मी दुसरं गाणं म्हणून धावते.
तर काय करतो मी?
आता दुसरं कुठलं गाणं म्हणू बरं? मला आठवण आहो, आठवण आहो, जरा सांगा ना तुम्ही कुठलं गाणं म्हणू.
तीही गाणं म्हण की अगं, काय त्या गाण्याचं नाव आहे बघ, आत्ता जस्ट नवीन निघालेलं आहे गाणं बघ ते.
हं. हं. हं.
ते गाणं.
कुठलं? अहो, सांगा लवकर, फास्ट सांगा.
प्रेम भरलं ग तुझं आणि काय मन उरलं ग तुझं, कसलं गाणं आहे की ती नवीन निघालंय.
पाखरा.
हा, नको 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 नको. अय बया.
आता तुम्ही आठवून दिले, आता तुम्ही म्हणा.
आजाद केलं आणि कोणी काय मोकळं सोडलं आणि बांधून ठेवलं, नको तसलं गाणं. ती मग कसं आहे, त्याचे शब्द चांगला आहे तर.
थांबा, आता म्हणून धावते. आता आठवले तर म्हणून धावते. माझं लय डोकं दुखतं नाटक नाही म्हणलं तर.
नको ग बाया.
पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला, लाईन मारायला शेजारणीवर.
वा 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 वा, क्या बात है. ए
पाखरा.
शेजारणीवर दुसरं काय दुसरं नाही ना, शेजारणी तिला उचक्या लागत असतील 5-5 मिनिटाला.
आझाद केलं तुला. बस का? कॉमेडी आवडली असेल तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.